गेलतात का दवाखान्यात? काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले, "You are suffering from high fever, headache and body paining."
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे?
म्हणजे लय डेंजर आजार सांगितलं त्यांनी आता.
अयो, कसं हो, तुम्ही एवढे चांगले आहेत आणि तुम्हालाच कसले काय असे आजार होतात काय माहिती एवढे मोठा मोठाले. मग त्याच्यावर आता काही उपचार बिपचार सांगितलाय का कसा?
सांगितलं त्यांनी.
काय?
ते म्हणले, "Eat some proteins with alcohol."
हं. म्हणजे?
म्हणजे ते काय म्हणले, एक खांबा आणा म्हणले.
हां. कसला खांबा?
दारूचा.
हां.
आता थोडं थोडं प्या आणि प्रोटीन म्हणजे चिकन खा आणि bed rest, total bed rest सांगितले त्यांनी 8-10 दिवस आता.
हां. हां. हां.
खांबा प्या, प्रोटीन खा आणि आरामच करा म्हणते.
हां. बाई, लयच मोठा आजार झालाय वाटतं मग. बरं बरं, मग आणा ना, मग खान करा ना ते, मग तुमचं ते काहीतरी दिलंय ते.
माझ्याकडे कुठं पैसे तर ग, तुला माहित.